सुटला. अतिशय सुंदर आणि पुन्हा एकदा छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं निर्वाद वर्चस्व.
परत एकदा त्या दोन्ही बैलांना सुद्धा या ठिकाणी मांडलं पाहिजे. दोन्ही बैला सुद्धा बऱ्याच बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी फायनल साठी पात्र ठरली की काय. त्याचबरोबर सुनील शेठ गुंडरे, पैलवान सुनील शेठ गर्दे, आनंदी मातोबाची यांचा या ठिकाणी कॅप्टन पाला आणि त्याच्या जोडीला गोविंदा पाला. त्याबद्दल सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबूत यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशेचं बक्षीस. ड्रायव्हरचं नाव काय? हो थांबा की.
हलगीवाले.
गणे ड्रायव्हर आदरकीकर दत्ताबा जगताप वाणेवाडी यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. ड्रायव्हर आपलं बक्षीस घ्या.
सेमी फायनल पाचचा निकाल.